आमच्या घरच्या गार्डनमध्ये कॉर्नरला घराच्या पहा कसे तीन वेल एकामेकाच्या सहाय्याने कसे वर चढले, मोठे झाले, वरपर्यंत गेले. पहा कसे मस्त वरपर्यंत. जसं काही सांगत आहेत, एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. धन्यवाद.
मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे यामध्ये आमचे जावई श्री अविनाश कळमकर यांच्या घरी तीन प्रकारचे वेल एकमेकाच्या सहाय्यानं उंचावर गेले आणि
आमच्या घरच्या गार्डनमध्ये कॉर्नरला घराच्या पहा कसे तीन वेल एकामेकाच्या सहाय्याने कसे वर चढले, मोठे झाले, वरपर्यंत गेले. पहा कसे मस्त वरपर्यंत. जसं काही सांगत आहेत, एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. धन्यवाद.
म्हणजे ह्या व्हिडिओद्वारे त्यांनी एकच संदेश दिला, एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. एकमेकांचे पाय ओढू नका, एकमेकांना धरून हा भवसागर पार करावा, हे अभिप्रेत आहे. साने गुरुजी म्हणतात, जगी या एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे आणि सगळ्यांनी मिळून हा भवसागर पार करावा. Thank you.